Shri Tuljabhavani शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस दुसरी माळ रात्र छबिना. सिंह हे देवीचे शक्तिशाली वाहन आहे, जे तिच्या पराक्रमाचे आणि निर्भयतेचे प्रतीक आहे. संकटात रक्षण करणारा सिंह देवीच्या विजयाची आणि धैर्याची कथा सांगतो.
आज दुसरी माळ असल्यामुळं आई भवानीचा सिंह या वाहनावरती छबिना काढण्यात आलेला आहे. सिंह वाहन हे आईसाहेबाचं बसण्याचं वाहन आहे. तर या छबिनामध्ये पूर्ण पुजारी वर्ग, समस्त गावकरी मंडळ व सर्व व्यवस्थापक ह्या अ, छबिनामध्ये सामील असतं. बोल भवानी माते की जय. आई राधा उदे उदे.